नमस्कार, Shreeraj Recipe and Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण स्वयंपाकघरात प्रत्येक सुगरणीला कामात येतील अशा पस्तीस उपयुक्त अशा kitchen tips बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली टीप नंबर एक आहे, लाल भोपळा पावभाजीत घातल्यास लहान मुलांना पावभाजीच्या मसाल्याचा होणारा त्रास कमी होतो आणि भाजी छान मिळून येते. टीप नंबर दोन, पोळपाट घासताना चुकूनसुद्धा तारेच्या घासणीने घासू नका. पोळपाट घासण्यासाठी केव्हाही एक्सपर्टच्या सॉफ्ट घासणीचा वापर करा. तारेच्या घासणीने पोळपाट घासल्यावर त्यावर रेषा पडतात आणि यामुळे आपण जेव्हा पोळी बनवतो, पोळी लाटतो तेव्हा ती पोळी पोळपाटला चिटकते. टीप नंबर तीन, बटाट्याला लवकर कोंब येतात. तर बटाट्याला लवकर कोंब येऊ नये म्हणून कांदे आणि बटाटे हे वेगवेगळे ठेवावेत. कांदे आणि बटाटे एकत्र ठेवले की बटाट्यांना लवकर कोंब येतात. टीप नंबर चार, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काडीपेटी लूज पडते. यासाठी काडीपेटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून ठेवावेत. यामुळे काडीपेटी लूज पडत नाही. टीप नंबर पाच, कुठल्याही पालेभाज्या शिजवण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ व दोन थेंब लिंबूचा रस टाकला तर भाज्या छान हिरव्यागार राहतात. टीप नंबर सहा, आल्याची वरची साल काढून त्याचे तुकडे करावे व त्या तुकड्यांना थोडंसं मीठ लावून मग त्यांची पेस्ट करून ती फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे आल्याची पेस्ट आठवडाभर छान टिकते. टीप नंबर सात, साबुदाण्याची खिचडी बनवताना त्यावर एक दोन चमचे दुधाचा किंवा ताकाचा शिपका मारावा. यामुळे साबुदाण्याची खिचडी मोकळी, नरम व चविष्ट होते. टीप नंबर आठ, एकदा बनवलेले अन्न सारखे सारखे गरम करून खाऊ नका. यामुळे अन्नातील पोषक घटक नष्ट होतात. टीप नंबर नऊ, बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही. यासाठी बटर जेव्हा वापरायचे तेव्हा किसणीने किसून घ्यावे आणि उरलेले बटर फ्रीजमध्ये ठेवावे. टीप नंबर दहा, हिरव्या पालेभाज्या शिजवताना नेहमी झाकण ठेवून शिजवाव्यात. यामुळे भाज्यांमधील व्हिटॅमिन व जीवनसत्वे वाफेसोबत निघून जात नाहीत. टीप नंबर अकरा, गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून त्यात तमालपत्र टाकून ठेवावे. यामुळे पिठाला जाळी लागत नाही.
टीप नंबर बारा, भाजीमध्ये दही घालताना दही जास्त आंबट घालू नये, यामुळे भाजीची चव बदलते. टीप नंबर तेरा, पोळी लाटताना मैदा लावल्याने आपण बनवलेली पोळी ही पांढरी शुभ्र येते. टीप नंबर चौदा, नवीन भांड्यांचे स्टिकर काढण्यासाठी त्या भांड्याला गॅसवर लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा, स्टिकर सहज निघेल. टीप नंबर पंधरा, उपमा चविष्ट बनवण्यासाठी त्यात थोडे दही घाला, यामुळे उपम्याची चव अप्रतिम लागते. टीप नंबर सोळा, मसाल्यांना आळीजाळी लागू नये म्हणून मसाल्यांमध्ये थोडे मीठ टाकून ठेवावे, यामुळे मसाल्यांना आळीजाळी लागत नाही. टीप नंबर सतरा, पोहे भिजवताना नेहमी चाळणीतच भिजवावेत, यामुळे जास्तीचं जे पाणी असतं ते व्यवस्थित निथळून जातं आणि पोहे अगदी मऊसूत आणि मोकळे बनतात. टीप नंबर अठरा, दुधाला विरजण लावताना त्यात थोडी तुरटी फिरवावी, यामुळे दही छान घट्टसर येते. टीप नंबर एकोणावीस, कोणत्याही प्रकारचे सूप बनवताना त्यात काजू बदामाची पेस्ट टाका, यामुळे सूप छान घट्टसर होईल आणि पौष्टिकसुद्धा होईल. टीप नंबर वीस, तांदळाची खीर जर पातळ झाली असेल तर त्यामध्ये थोडासा शुद्ध तुपात भाजलेला रवा टाका, यामुळे खीर छान घट्टसर होईल आणि चवही छान लागेल. टीप नंबर एकवीस, टोमॅटो सूपमध्ये एक चमचा पुदिना टाकल्यामुळे टोमॅटो सूप चवदार लागते आणि सुगंधी बनते. टीप नंबर बावीस, केक बनवताना केकच्या मिश्रणात एक चमचा ग्लिसरीन टाका, यामुळे केक छान मऊ होतो. टीप नंबर तेवीस, मुरंबा बनवताना मिश्रणात थोडासा लिंबूचा रस टाका, यामुळे मुरंबा चवदार होतो आणि जास्त दिवस टिकतो. टीप नंबर चोवीस, ॲल्युमिनियमचे भांडे जळाल्यास त्यात एक कांदा उकळून घ्या आणि मग स्वच्छ करा. टीप नंबर पंचवीस, जर तुम्हाला चणे किंवा वाटाणे लवकर उकडवायचे असतील तर त्यात तीन चार थेंब खोबरेल तेल टाका.
टीप नंबर सव्वीस, चहा उकळल्यावर त्यात थोडीशी संत्र्याची कोरडी पावडर घाला. यामुळे चहाला छान सुगंध येईल. टीप नंबर सत्तावीस, जर सूपमध्ये आईस क्यूब घातला असेल तर सर्व तेलकटपणा क्यूबला चिटकेल, पण लक्षात ठेवा, सूप सर्व करण्यापूर्वी हा आईस क्यूब काढून घ्यावा. टीप नंबर अठ्ठावीस, कॉफी पावडर ताजी ठेवण्यासाठी ती नेहमी फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे कॉफी पावडर ताजी राहते. टीप नंबर एकोणतीस, जर तुम्हाला मऊ आणि चविष्ट गुलाबजामुन बनवायचे असतील तर खव्यात थोडे चीज घाला. टीप नंबर तीस, घट्ट आणि चविष्ट खीर बनवण्यासाठी खिरीला उकळी आली की त्यात थोडी खसखस घाला. टीप नंबर एकतीस, भाजीमध्ये वाटाणे अंकुचन पावू नयेत म्हणून एक चमचा साखर पाण्यात उकळवा आणि नंतर ग्रेव्हीमध्ये पाण्यासोबत वापरा. टीप नंबर बत्तीस, जेव्हा तुम्ही कचोरीसाठी पीठ मळून घ्याल तेव्हा जास्त प्रमाणात तूप घातल्यास ते चांगले होईल. पिठात तूप घातल्याने कचोरी खूप कडक होते आणि चवही छान लागते. टीप नंबर तेहतीस, खूपच जास्त पिकलेला टोमॅटो भाजीत टाकू नका, यामुळे भाजीची चव चांगली लागत नाही. टीप नंबर चौतीस, फ्रीजमध्ये दुर्गंधी येत असेल तर एका वाटीत कोळसा ठेवा, खराब वास पूर्णपणे निघून जाईल. टीप नंबर पस्तीस, कस्टर्ड बनवताना साखरेत थोडेसे मध मिसळा, यामुळे त्याची चव दुप्पट होईल. video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला video आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.